नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सह्याद्री मल्हार एक्सप्रेस रेल्वे गाडीस नामकरण होण्याचे संकेत, रेल्वे जी एम टी एमचे खंडोबा दर्शन. भारतीय लोकदैवत जेजुरी खंडोबा नगरीतील ऐतिहासिक रेल्वे स्थानकाचा आधुनिक कायापालट होत असून नुकतीच भारतीय मध्य रेल्वे विभाग व्यवस्थापक प्रमुख धर्मवीर मीना, पुणे विभागीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा, पुणे आर पी आय एफच्या अधिकारी प्रियांका शर्मा, जेजुरी रेल्वे पोलीस अधिकारी अशोक कुमार धनकट यांनी जेजुरी दर्शन घेतले. या प्रसंगी येथील प्रवासी रेल्वे संघटना सह श्री मार्तंड देव संस्थान कमिटीने लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा सह पुणे कोल्हापूर कर्नाटक मार्गावर धावणाऱ्या एखाद्या रेल्वे गाडीस जयाद्री एक्सप्रेस अथवा मार्तंड विजय एक्सप्रेस, मल्हार एक्सप्रेस असे खंडोबा देवता संबंधित नामकरण व्हावे असे निवेदन देण्यात आले असून रेल्वे विभाग जी एम मीनासह अधिकारी वर्गानं खंडोबा गडास भेट देऊन दर्शन घेतल्याचे सदर मागण्या पूर्ण होण्याचे संकेत मिळाले आहे. यावेळी श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टी मंगेश घोणे यांनी कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत करीत सन्मान केला. तर रेल्वे टीमने येथील ऐतिहासिक तलवारीचे दर्शन घेत मंदिरगड परिसराची माहिती जाणून घेतली. रेल्वे विभागाचे विशेष कार्यालयीन रेल्वे गाडीने जेजुरी रेल्वे स्थानकात मीनासाहेब यांचे आगमन होताच प्रवासी संघटनेच्या वतीनं विजय खोमणे यांनी स्वागत केले. रेल्वे स्टेशन कार्यालयीन पाहणी यावेळी जी एम यांनी केले. याप्रसंगी विजय खोमणे यांनी त्यांना निवेदन दिले. जेजुरीचे झपाट्याने वाढत असलेले औद्योगिकरण, भाविकांचे तीर्थदर्शन गर्दी, त्यातच नव्याने जाहीर होत असलेले पुरंदर विमानतळ, कडेपठार रोपवे स्टेशन या विकास दृष्टिकोनातील सरकारचे पाऊल पडत असतानाच जेजुरी रेल्वे स्टेशनचा भाविक पर्यटन, व्यापार, उद्योग दृष्ट्या अत्याधुनिक विकास आणि सर्व गाड्यांना थांबा मिळणे आवश्यक आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.